नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर arogyasevk, ग्रामसेवक व पोलीस भरती यामध्ये मित्रांनो T C S आणि I B P एसने यापूर्वी विचारलेले गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारलेले काही गणित आहेत, म्हणजे T C S, I B P S आणि पोलीस भरती या सर्वांचे मिक्स करून मित्रांनो आपण या ठिकाणी गणित घेत आहोत, जेणेकरून कशाही स्वरूपाचं गणित जर आलं तर या ठिकाणी आपला मार्क जायला नको. तर चला मित्रांनो, आता थंबनेलवरचं जे काही गणित आहे आशा करतो हे गणित तुम्ही सोडून बघितलेलं असेल. जर मित्रांनो हे गणित तुम्हाला येत नसेल तर आता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ जर पाहिला तर शंभर टक्के तुम्हाला फक्त स्ट्रिकनुसार आपण या ठिकाणी गणित तुम्हाला सांगणार आहोत, कुठल्याही प्रकारे सूत्र आपण या ठिकाणी वापरणार नाही आहोत. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विस्तार अधिकारी या पदासाठी विचारलेले गणित आणि पोलीस भरतीला विचारलेले गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, पहिलं गणित आहे, सुनील एक काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतो व अनिल तेच काम दहा दिवसात करतो. जर सुनीलने तीन दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर उरलेले काम अनिल किती दिवसात पूर्ण करेल? आता मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की I B P S या ठिकाणी सर्वच प्रश्न अवघड विचारते, तर मित्रांनो हा विस्तार अधिकारी पहा सहा अकरा दोन हजार तेवीस रोजी विस्तार अधिकारी पंचायत राज विस्तार अधिकारी या पदासाठी विचारलेला हा प्रश्न आहे. तुलना जर केली तर मित्रांनो हा प्रश्न सोपा आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, टी सी एस सर्वच प्रश्न अवघड विचारत नाही. फक्त मित्रांनो या ठिकाणी आपल्याला गणित कशा स्वरूपाचं सोडवायचं हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही स्टॉप कराल आणि या ठिकाणी स्वतः हे गणित सोडवण्याचा प्रयत्न कराल. तर पहा, लवकरात लवकर तुम्ही आन्सर देण्याचा प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये. तर पहा आता हे गणित सोडवायचं कसं, थोडंसं लक्ष या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे, हे गणित सोडवायचं कसं. तर पहा, सुनील लिहून घेऊयात आपण सर्वप्रथम सुनील, त्याच्यानंतर आहे मित्रांनो अनिल, हा अनिल, सुनील आणि अनिल यांच्या सुनील एक काम किती दिवसात करतो, बारा दिवसामध्ये करतो. म्हणजे सुनील एक काम किती दिवसात करायला, बारा दिवसामध्ये करायला. अनिल ते काम किती दिवसामध्ये करायला, अनिल ते काम करायला दहा दिवसामध्ये. पुढं काय म्हणेल पहा, जर सुनीलने तीन दिवस काम केले, पहा सुनील एक काम बारा दिवसामध्ये करायला आहे, सुनीलने मात्र तीन दिवस काम केलं. आता सुनीलने तीन दिवस काम केलं व तो काम सोडून गेला तर उरलेले काम म्हणजे सुनीलने पहा बारा दिवसामध्ये करतो, सुनीलने तीन दिवस काम केलं तर आता सुनीलचं उरलं किती काम, महत्त्वाचा प्रश्न आहे की सुनीलला उरलं किती काम. आता हे जर कळलं तर तो तुम्हाला गणित समजणार आहे. मग सुनील एक काम किती, सुनील किती तीन दिवस काम केलं सुनीलनं, एकूण बारा दिवसामध्ये करतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे बारामधून जर तीन गेला तर राहिला किती नऊ, म्हणजे या ठिकाणी नऊ छेद बारा एवढं काम या ठिकाणी सुनीलचं शिल्लक राहिलेलं आहे. कोणाचं, सुनीलचं नऊ छेद बारा काम शिल्लक राहील. आपल्याला विचारलं काय उर्वरित काम अनिल किती दिवसात करेल असं विचारलेलं आहे. मग आपल्याला सुनीलचं उरलेलं काम किती, नऊ छेद बारा. मग नऊ छेद बाराला आपण संक्षिप्त करूयात. नऊ छेद बाराला काय करूयात मित्रांनो, पहा नऊ छेद बारा हे उरलेलं काम आहे सुनीलचं. मग नऊ छेद बाराला कोण्या संख्येने भाग जातो तर तो जातो तीन ना, तर तीन जर भाग जर दिला तर तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा, म्हणजे उरलं काम किती तीन छेद चार एवढं काम या ठिकाणी शिल्लक राहिलं. आता हे काम शिल्लक राहिलं तर हे काम कोणाला करायचं, अनिलला करायचं. अनिल एक काम किती दहा दिवसात करतो, तर अनिल जर एक काम दहा दिवसात करत असेल तर तीनशे चार तीनशे चार काम अनिल किती दिवसात करेल. मग काय करूयात आपण तीनशे चारला दहाने गुणून घेऊयात, कारण की अनिल हा दहा दिवसात करतो.
मग दहा दिवसात करतो तर या ठिकाणी दहाला आणि चारला कितना भाग जाईल, दोन भाग जातो. तर आपण देऊन घेऊयात मग भाग पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा, तर बे दोन्ही चार. म्हणजे जर आपण या ठिकाणी दोन जर भाग जर दिला तर दहाला दोन भागल्याच्या नंतर पाचचा भागाकार जातो आणि दोन न जर चारला भागल्याच्या नंतर दोनचा भाग जातो. मग काय करूयात आपण, काय करूयात, ती वरती तीन आणि गुणाकारामध्ये राहिले पाच, म्हणजे तीन पाचशे झाले पंधरा, पंधरा गुणिला दोन जर केलं तर ते तर मित्रांनो सात पॉईंट पाच, सात पॉईंट पाच. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी सुनील एक काम बारा दिवसामध्ये करतो, जर अनिल तेच काम दहा दिवसामध्ये करतो. जर सुनीलने तीन दिवस काम केले व उरलेले काम या ठिकाणी अनिल किती दिवसामध्ये करेल असं आपल्याला विचारलं तर किती दिवसात करेल, सात पॉईंट पाच दिवसामध्ये. तर किती ऑप्शनमध्ये दिलेले पहा, ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर I hope मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. आता या ठिकाणी हा प्रश्न जास्तीत जास्त पाच सेकंदामध्ये ज्या विद्यार्थ्याची कन्सेप्ट क्लिअर असेल तर पाच सेकंदामध्ये सोडवतो. कसं तर पहा या ठिकाणी तुम्हाला समजून सांगण्यासाठी या ठिकाणी मी वेळ घेतला, परंतु पहा आता या ठिकाणी शॉर्टकट म्हणजे याच पद्धतीने जर सोडायचं असेल तर मी कशा पद्धतीने सोडेल किंवा तुम्हाला सराव झाल्याच्या नंतर तुम्ही कसं सोडवाल. पहा सुनीलचं किती आहे, बारा दिवसामध्ये करतो, लिहून घ्या बारा, एक मिनिट या ठिकाणी सुनील एक काम बारा दिवसामध्ये करतो का, लिहून घ्या बारा. त्याने तीन दिवस काम केलं म्हणजे नऊशे एवढं काम त्याचं शिल्लक राहिलं, तर शिल्लक काम किती झालं मित्रांनो या ठिकाणी दहा, दहा भागल्याच्या नंतर आपण या ठिकाणी सहाचा भाग देऊयात. नंतर या ठिकाणी क कितचा दोनचा भाग गेल्याच्या नंतर पाच उरले, पाच नवा पाचा पंचेचाळीस झाले मित्रांनो. पहा नवा पाचा किती झाले पंचेचाळीस, पंचेचाळीस भागीला सहा जर केलं तर पहा या ठिकाणी साई सत्त बेचाळ, साई सत्त बेचाळ झाल्याच्या नंतर राहिले तीन, पॉईंट देऊन घेतला शून्याचा, पॉईंट देऊन शून्य सहा पंचे तीस, सात पॉईंट पाच आलं का. लगेच पाच सेकंदामध्ये तुमचं उत्तर या ठिकाणी निघतं, मात्र त्यासाठी सराव असणं हे गरजेचं आहे. चला पुढचं गणित लगेच आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचं गणित पहा, पुढचं गणित मी तुम्हाला थंबनेलवर दिलं होतं त्यामुळे हे लास्टला आपण या ठिकाणी पाहूयात. हे गणित लास्टला पाहूयात. पहा त्याच्यानंतर पहा तीन नंबरचं गणित पहा. एका किल्ल्यावर सातशे सैनिकांना तीस दिवस पुरेल इतकं अन्न आहे. जर दहा दिवसानंतर तीनशे सैनिक नवीन आले तर ते अन्न किती दिवस पुरेल, अशा स्वरूपाचे गणित आहे. पहा टी सी एसने हे गणित विचारले तलाठी भरतीला. पहिलं ऑप्शन आहे पंचवीस, दोन नंबर ऑप्शन आहे तीस, तीन नंबरचा ऑप्शन आहे चौदा, चार नंबरचा ऑप्शन आहे वीस. तर चला पाच किंवा दहा सेकंदामध्ये तुम्ही लवकरात लवकर याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ स्टॉपसुद्धा करू शकता आणि नंतरसुद्धा तुम्ही सोडू शकता. ठीक आहे, तर पहा हे गणित सोडवायचं कसं. एका किल्ल्यावर सातशे सैनिकांना तीस दिवस पुरेल इतकं अन्न आहे. जर दहा दिवसानंतर तीनशे सैनिक नवीन आले, पहा दहा दिवसानंतर तीनशे सैनिक नवीन आहेत म्हणजे याचा अर्थ पहा सुरुवातीला तीस दिवस होता म्हणजे तीस दिवसापेक्षा कमी, कारण की या ठिकाणी सैनिक वाढत आहेत म्हणजे अन्न कमी दिवस लागणार, कमी दिवस पुरणार ते अन्न. मग याचा अर्थ पहा मित्रांनो या ठिकाणी काय करायचं, सर्वप्रथम काय करूया, सातशे सैनिक आहेत, हे झाले सातशे सैनिक. आता या ठिकाणी दिवस किती, पहिल्यांदा तीस दिवस पुरत होतं, नंतर दहा दिवसानंतर या तीनशे सैनिक आले म्हणजे दिवसातला फरक आपल्याला काय करा, दिवसातल्या फरकाने याला गुणून घ्या. दिवसातला फरक दहामधून जर तीसमधून जर दहा गेले तर राहिले मित्रांनो वीस, या ठिकाणी वीस लिहूयात. आता छेदामध्ये काय करायचं, छेदामध्ये काय करायचं मित्रांनो, हे सातशे आणि हे तीनशे किती झाले हजार.
हजार. आता या ठिकाणी सरळ सरळ याचं काय करायचं, भागाकार द्यायचा. एक दोन तीन कटले, एक दोन तीन शून्य कटले, सात दोन्ही झालं मित्रांनो चौदा, आन्सर आला आपलं चौदा. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. I hope हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. पहा परत एकदा सांगतो काय करायचं. एका किल्ल्यावर किती सातशे सैनिक आहेत, सातशे सैनिकांना तीस दिवस पुरेल एवढं अन्न आहे. दहा दिवसानंतर तीनशे सैनिक नवीन येत आहेत. म्हणजेच काय करायचं, सातशे गुणाकारामध्ये वीस का केलं तरी पहिले तीस दिवस होतं, नंतर दहा दिवसानंतर या ठिकाणी तीस तीनशे सैनिक आहेत, म्हणजे दिवसातला फरक घेतला म्हणजे तीसमधून जर दहा गेले तर राहिले वीस, म्हणजे पहिले सैनिक आहे सातशे, नंतर दिवसातला फरक आहे वीस. एकूण सैनिक जर पाहिले सातशे आणि तीनशे झाले हजार. जर या ठिकाणी आपण जर हजारने याला भागाकार जर दिला तर येतो चौदाचा, म्हणजे चौदा दिवस पुरेल. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. हा प्रश्न तुम्हाला खूप वेळेस पोलीस भरतीला आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षेला असे प्रश्न विचारले जातील, कारण की सर्व प्रश्न या ठिकाणी T C S, I B P S आणि प्रिव्हियस इयर पोलीस भरतीला आलेले क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर पहा, हा पोलीस भरती दोन हजार बारामध्ये विचारलेला प्रश्न आहे. अनिल व सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास सहा आहे व त्यांच्या वयाची बेरीज पंचेचाळीस वर्ष आहे, तर आणखी पाच वर्षानंतर सुनीलचे वय किती? आता सर्वप्रथम काय करूयात मित्रांनो, आपण अनिल लिहून घेऊयात, त्याच्यानंतर सुनील लिहून घेऊयात. हा सुनील, ठीक आहे. आता अनिलचं वयाचं गुणोत्तर आहे सहा, सुनीलच्या वयाचं गुणोत्तर आहे तीन. यांच्या वयाची बेरीज किती आहे, बेरीज दिली म्हणून बेरीजचे चिन्ह लिहा. यांच्या वयाची बेरीज किती आली मित्रांनो, पंचेचाळीस वर्ष. आता सर्वप्रथम इथपर्यंत सोडून घेऊयात, नंतर पाच वर्षानंतरचं वय काढूयात. आता हे सध्याचं वय आपल्याला या ठिकाणी निघणार सहा आणि तीन किती झाले नऊ, म्हणजेच नऊनं जर आपण पंचेचाळीसला भाग देऊयात, नऊला पंचेचाळीसनं भागल्याच्या नंतर नऊ पाचा पंचेचाळीस झालं पाच आलं. आता आपल्याला विचारलंय कोणाचं, आणखी पाच वर्षानंतर सुनीलचे वय किती. सुनीलचं वय आपल्याला पाच वर्षानंतर काढायचं, म्हणजे सुनीलचं सध्याचं वयाचं गुणोत्तर किती आहे, तीन आहे. मग तीन गुणाकारामध्ये पाच करूयात, कारण की या ठिकाणी आपलं रेशिओ पाच आलाय म्हणून पाच त्रिक झालं पंधरा, हे झालं आजचं वय. मग आपल्याला विचार का आणखी पाच वर्षानंतर, आणखी पाच वर्षानंतर विचारलं म्हणून प्लस याच्यामध्ये पाच करूयात. जर पंधरामध्ये पाच मिळेल तर झालं वीस, म्हणजे त्याचा अर्थ मित्रांनो अनिल व सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर तीन सहा आहे, त्यांच्या वयाची बेरीज पंचेचाळीस वर्ष आहे. तर आणखी पाच वर्षानंतर सुनीलचे वय किती असेल, तर ते सुनीलचं वय किती असेल, वीस वर्ष. आलं आपलं उत्तर किती, वीस. तर किती ऑप्शनमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता जिल्हा परिषद परिचर पदासाठी दोन हजार चौदामध्ये हा प्रश्न विचारला आहे, पुढीलपैकी वेगळा महिना ओळखा. आता कॅलेंडरवर आधारित हा प्रश्न आहे, वेगळा महिना आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. आता याची बेसिक कन्सेप्ट मित्रांनो क्लिअर जर असली तरच तुम्हाला या ठिकाणी हे गणित येणार, अन्यथा हे गणित तुम्हाला येणार नाही. ठीक आहे.
पहा एक मार्च या ठिकाणी पहा पहिलं ऑप्शन आहे मार्च, दोन नंबरचं ऑप्शन आहे जून, तीन नंबरचं ऑप्शन आहे जानेवारी, चार नंबरचं ऑप्शन आहे डिसेंबर. आता तुमची बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर याचं उत्तर वाचल्या वाचल्या तुम्ही देऊ शकता. मार्च महिना किती तारखेचा आहे? एकतीस तारखेचा आहे. जून महिना किती तारखेचा आहे? तीस तारखेचा आहे. तुम्हीच उत्तर सांगा मला. जानेवारी महिना किती तारखेचा आहे? एकतीस तारखेचा आहे. डिसेंबर महिना किती तारखेचा आहे? एकतीस तारखेचा आहे. मग यामध्ये वेगळा महिना कुठला असणार आहे? तर वेगळा महिना असणार आहे मित्रांनो जून महिना. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, कारण की जून महिना हा तीस दिवसाचा आहे, बाकीचे सर्व महिने एकतीस दिवसाचे आहेत, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. पहा बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असेल तरच, नाही तर हा तुम्ही किती जरी डोकं लावलं तर हे गणित तुम्हाला सुटणार नाही. आणि बेसिक कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्ही डायरेक्ट वाचल्या वाचल्या तुम्ही आन्सर देऊ शकता. हा फरक या ठिकाणी तुमचा अभ्यासामध्ये आणि बेसिक कन्सेप्टमध्ये असतो. त्यामुळे मित्रांनो बेसिक कन्सेप्टवर आलेलं गणित हे तुमचं चुकलं तर या ठिकाणी तुम्ही खूप मोठ्या मुलांनी या ठिकाणी मागं जाऊ शकता. तर अशा स्वरूपामध्ये आपण या ठिकाणी गणित पाहिलेले आहेत. तर मित्रांनो आता पुढच्या भागामध्ये आपण पहा एक प्रवासी ए ठिकाणावरून बी ठिकाणाकडे परत, आता हे पुढच्या गणितामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पहा आपलं थंबनेलवर जे काही गणित दिलं होतं ते गणित आता आपण या ठिकाणी पाहूयात. ते गणित काय होतं पहा. आशा करतोय गणित तुम्ही सर्वांनी सोडवलं असेल. याचं उत्तर मला तुमच्याकडून कमेंट बॉक्समध्ये अपेक्षित आहे. रेणू व सोनू यांच्या वयाची बेरीज सहासष्ट वर्षे आहे. जर रेणूचे वय सोनूच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहाने कमी आहे तर रेणूचे वय किती? पहा विस्तार अधिकारी I B P S या कंपनीने विचारलेलं गणित आहे. सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी विचारलेलं गणित आहे, विस्तार अधिकारी पंचायत राज. तर पहा सर्वप्रथम काय करू घेऊयात, रेणू लिहूयात. रेणू, रेणूच्या नंतर सोनू, रेणू व सोनू यांच्या वयाची बेरीज किती? सहासष्ट वर्ष आहे. जर रेणूचे वय पहा, रेणूचे वय कोणाचे वय पहा, जर रेणूचे वय सोनूच्या वयाच्या दुपटीपेक्षा, सोनूच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणजे सोनूचं वय आपण एक्स मानू, ठीक आहे. तर सोनूच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणजे एक्स असेल हिचं वय तर हिचं किती दोन एक्स. आता समोर का दुपटीपेक्षा सहाने कमी आहे, सहाने कमी आहे म्हणजे आपण या ठिकाणी मायनस सहा करूयात. त्यांच्या वयाची बेरीज मात्र किती दिली? वयाची बेरीज आहे सहासष्ट. हे झालं आपलं कंडिशन, ही झाली आपली मांडणी. आता ही मांडणी झाली म्हणजे तुमचं गणित या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आता काय करायचं, आता या ठिकाणी पहा दोन एक्स त्याच्यानंतर मायनस सहा एक्स प्लस एक्स, तर काय करूयात, हे मायनस सहा एक्स इकडे गेल्याच्या नंतर हे प्लस सहा होतील. मग प्लस सहा झाल्याच्या नंतर काय होणार, याचं सहासष्ट आणि सहा झाले बहात्तर. आता बहात्तर झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, हे या ठिकाणी राहिलं काय दोन एक्स आणि तीन, हे एक्स राहिला म्हणजे हे दोन एक्स प्लस हे एक्स म्हणजे किती झाले तीन एक्स. मग आपण याला तीनने भाग घेऊयात. तीनने भाग दिल्याच्या नंतर आपल्याला एक्सची किंमत मिळणार. मग एक्स म्हणून आपण काय सोनूचं वय मानलं, मग सोनूचं वय आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मग तीन दोन्ही सहा राहिला एक, तीन चौक बारा झालं चोवीस. हे कोणाचं वय आलं चोवीस, एक्स बरोबर आला चोवीस. चोवीस कोणाचं वय आहे सोनूचं वय. मग आपल्याला म्हणलं काय सोनूच्या वयाच्या दुपटीपेक्षा, मग चोवीसची दुप्पट झाली मित्रांनो, चोवीसची दुप्पट किती झाली अठ्ठेचाळीस. मग आपल्याला काय सोनूच्या वयाच्या दुपटीपेक्षा सहाने कमी आहे म्हणून अठ्ठेचाळीसमधून सहा गेले, राहिले मित्रांनो बेचाळीस.
पहा, सहजरित्या आपलं उत्तर आलं नाही या ठिकाणी बेचाळीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक कितीमध्ये? ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाचे गणित आपण या ठिकाणी पाहिलेत आणि सर्व गणित मित्रांनो T C S, I B P S आणि जिल्हा परिषद व त्याच्यानंतर पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन एक एक आपण क्वेश्चन या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. यामधले जे काही गणित आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचे गणित होते, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये असेच गणित तुम्हाला विचारले जातील, कारण की हे गणित विस्तार अधिकाऱ्याला विचारले. त्यामुळे arogyasevक असेल, तुमची पोलीस भरती असेल, ग्रामसेवक असेल, अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला I B P S विचारणार आहे. कारण की विस्तार अधिकारी ही जी काही परीक्षा आहे I B P एसने घेतली, त्यामुळे पुढच्यासुद्धा परीक्षा ज्या arogyasevक, ग्रामसेवक हे कोण घेणार? I B P S. त्यामुळे अशा स्वरूपाचा पॅटर्न तुम्हाला फॉलो केला जाणार आहे. तर अशा स्वरूपाचे गणित पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, एखादं गणित तुम्हाला समजलं नसेल किंवा गणितामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं सुद्धा नक्की कळवा. नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, तुमची रजा घेतो. Take care, bye bye. आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चांगला अभ्यास करा, यश हे तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे.